जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज दत्त जयंती यात्रेनिमित्त MIDC Koregaon येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या MIDC Koregaon मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 2 मध्ये आपल्या सर्वांचा लाडका देव बकासूर पाहिला. मित्रांनो, बकासूरच्या सेमीमध्ये काटाकीर लढत झाली होती आणि मित्रांनो, या सेमी क्रमांक 2चा निकाल पेंडिंग होता. तर मित्रांनो, पंचांनी अखेरकार निकाल दिलेला आहे. तो निकाल आता आपण पाहूया.
सेमीफायनल 2चा निकाल, सेमीफायनल 2चा निकाल पेंडिंग होता. तो निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिलेला आहे. तास क्रमांक 4 वर झालेली गाडी नाचाय प्रसन्न मोहिल शेठ धुमा सुसगाव, कार्तिक राजे अक्षय घोरपडे कोरेगाव ही गाडी आणि त्याच्याबरोबर तास क्रमांक 5 वर झालेली गाडी शिवशोभा प्रसन्न करपेवाडी तळमावले, अक्षय शंकर बुधगडे उतरवली फोर. या दोन गाड्यांना या ठिकाणी फायनल साठी सामना आहे. आणि सुशांत, क्वार्टरला कोण? तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी गजानन महाराज प्रसन्न बुलढाणा एक्सप्रेस.